मुंबई.
तर सकाळी साडे दहा वाजता लालबागच्या राजाची विसर्जन मिरवणूक निघणार आहे. मात्र त्यासाठी सुद्धा काही नियम अटी आहेत. आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्या सोबत आहेतच. उदय, आता संपूर्ण दहा दिवस ऑनलाईन दर्शन भाविकांनी घेतलेलं आहे आणि जरी आवाहन केलेलं असलं की विसर्जन मिरवणूक सुद्धा ऑनलाईनच पहा, मात्र जर या सगळ्या भक्तांच्या मनाचा विचार केला तर दहा दिवस राजाच्या दरबारात काही जाता आलेलं नाहीये. त्यामुळे ज्या वेळेला ही मिरवणूक ज्या ज्या रस्त्यानं पुढे पुढे गिरगाव चौपाटीपर्यंत जाईल, लोकांना मोह आवरणार नाही की जाऊन राजाचं दर्शन घेणं. आणि एकतर विसर्जन मिरवणुकीला दहा जणांनाच परवानगी आहे, त्यामुळे हे सगळं हा सगळा ताळमेळ जमवणं हे पोलिसांच्याच हातात आहे.
अगदी बरोबर आहे श्वेता, तू म्हणाली तसं, कारण Lalbaugcha Raja भक्त हे खूप मोठ्या संख्येने आहेत. त्यामुळे Lalbaugcha राजाची विसर्जन मिरवणूक ज्या मार्गाने जाणार त्या ठिकाणी गणेश भक्त हे Lalbaugcha राजाचं प्रत्यक्ष दर्शन घेण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करतील.
हम्म
आता ते प्रयत्न करणाऱ्या गणेश भक्तांना रोखण्याचं काम जे आहे ते स्थानिक पोलिसांचं आहे, कारण Lalbaugcha राजाची विसर्जन मिरवणूक ज्या या रथावर निघणार आहे त्या रथावरती फक्त दहा पदाधिकारी जे आहेत Lalbaugcha Raja सार्वजनिक गणेश मंडळाचे त्यांना फक्त परवानगी देण्यात आलेली आहे.
हम्म
तेच फक्त या रथावरती असणार, इतर कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील त्यांना रथावरती जाण्यास मज्जाव केलेला आहे. त्यामुळे Lalbaugcha राजाची विसर्जन मिरवणूक ज्या ज्या मार्गाने जाणार आहे त्या रस्त्याच्या दुतर्फा दरवर्षीच्या सालाबादप्रमाणे आपल्याला जेव्हा पाहायला मिळतं की Lalbaugcha राजाची विसर्जन मिरवणूक निघाली की अफाट गर्दी जी आहे ती मोठ्या संख्येने पाहायला मिळते. एक पाय देखील ठेवता येणार नाही इतकी प्रचंड गर्दी असते. अगदी देशभरातून नाही तर राज्यभरातून सर्वच मोठ्या संख्येने गणेश भक्त या हा जो विसर्जन सोहळा जो आहे तो पाहण्यासाठी येत असतात. प्रत्यक्ष Lalbaugcha राजाचं दर्शन घ्यायचं आहे. गेले दहा दिवस आपण पाहतोय की गणेशोत्सवामध्ये सर्वांनी ऑनलाईन दर्शन घेतलेलं आहे, मात्र विसर्जन सोहळ्यामध्ये प्रत्यक्ष Lalbaugcha राजाची मूर्ती दिसणार आहे. त्यामुळे Lalbaugcha राजाचं प्रत्यक्ष दर्शन घेता येईल अशी आस जी आहे गणेश भक्तांना लागलेली आहे. त्यामुळे Lalbaugcha Raja visarjan सोहळ्यामध्ये नेमकं काय घडतं हे पाहावं लागणार आहे, कारण कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे मुंबई पोलिसांचं काम आहे आणि Lalbaugcha Raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने मुंबई पोलिसांनी आखून दिलेल्या मार्गदर्शक सूचनाचं तंतोतंत पालन करण्याचं ठरवलेलं आहे. त्यानुसारच ही विसर्जन मिरवणूक जी आहे ती आखण्यात आलेली आहे. आपण आता जिथे लालबाग मार्केटमध्ये उभे आहोत तिथे विसर्जन दिवशी अक्षरशः पाय देखील ठेवता येणार नाही इतकी प्रचंड गर्दी असते, अफाट गर्दी असते.
जी
रांगोळ्या काढल्या जातात, कोळी भगिनी जी असतात त्या इथे Lalbaugcha राजासमोर फेर धरतात फेर धरतात, कारण त्यांचा पहिला मान असतो.
हो
कोळींनी स्थापन केलेला हा Lalbaugcha Raja गणपती आहे. आपण समोर Lalbaugcha राजाचं जर मार्केट जर पाहिलं तर कशा प्रकारे इथे सजवण्यात आलेले पाहू शकतो.
हम्म
एक साधेपणाने एक उत्सव जो आहे तो साजरा केला होता आणि समोर आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी तोरण जे आहेत हारांचे ते देखील लावण्यात आलेले आहे.
जी
Lalbaugcha राजाची विसर्जन मिरवणूक ज्या ज्या मार्गाने जाते त्या त्या मार्गावरती मोठ्या प्रमाणात हार जे आहेत ते आपल्याला टांगलेले दिसतात, जे Lalbaugcha राजाला अर्पण केलेले असतात.
बिलकुल. उदय, दरवर्षीच्या ज्या प्रथा आहेत त्या तर पाळायच्या आहेत, मात्र त्यात सुद्धा साधेपणानं उत्सव हा साजरा करायचाच आहे, कारण सगळ्यांनीच भान राखलेलं आहे, गणेश भक्तांनी सुद्धा आणि या गणेशोत्सव मंडळांनी सुद्धा, कारण.
इतरही धर्मीय जे आहेत खास